Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. हे सत्य आहे कारण काल एवढा मोठा पाऊस पडत असून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर समाधीवरचे दिवे विजले नाहीत. हे सिद्धरामेश्वराची महिमाच आहे. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर सोलापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.